HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज तुमच्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती बैठका सुरू झाल्या आहेत. नेमकं कोणती मोर्चेबांधणी आणि कशी रूपरेषा आहे?
तर महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपन्न होत आहेत आणि नुकताच नगरपालिका, नगर परिषदांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा संपलेला आहे. आणि आता असं वाटत होतं की जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील असं, परंतु जे आता OBC आरक्षणाचा मुद्दा आल्यामुळे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आले, त्याच्यामुळे कदाचित म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या महापालिकेच्या निवडणुकांनंतर होणार आहे. म्हणून महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने उत्तर महाराष्ट्रातील नाशिकनंतर सगळ्यात मोठी महापालिका ही मालेगावची आहे आणि त्या दृष्टीने आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या सगळ्यांचं याच्यातनं चर्चेतनं एक सूर निघत होता की आपण लवकरात लवकर सर्व जेवढे इच्छुक उमेदवार असतील यांना सगळ्यांना आपण लवकरात लवकर त्यांचे फॉर्म भरून घेणं, त्यांच्या मुलाखती घेणं वगैरे अशा पद्धतीची चर्चा चालू होती. आणि काल सगळ्या नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर योगायोगाने आज आपण बसलो आहे आणि बसल्यानंतर की येणाऱ्या 14 तारखेला मालेगाव तालुक्याच्या मालेगाव शहरातील महापालिकेत सगळ्या एकूण 84 वार्डसाठी जेवढे इच्छुक उमेदवार असतील त्या इच्छुक उमेदवारांचे फॉर्म त्वरित भरले जातील आणि त्यांच्या मुलाखती घेऊन 14 तारखेला या ठिकाणी प्रदेशाकडे ती नावांची जी यादी आधीच मागितलेली होती, परंतु ते काही कारणास्तव लेट झाली, ती लवकरात लवकर सुपूर्द करून त्या जे उमेदवार असतील त्या उमेदवारांचं पार्टी सर्वे करेल आणि सर्वे केल्यानंतर सर्वानुमते जे उमेदवार त्या ठिकाणी सरस ठरतील ती आमची पक्षाची स्थानिक कोर कमिटी जी असेल ती त्याच्यावर निर्णय करेल. ती निर्णय केल्यानंतर ते परत प्रदेशाला सबमिट होईल आणि प्रदेश त्याच्यानंतर त्याच्यावर एक प्रकार चर्चा केल्यानंतर मग ते उमेदवार आम्ही फायनल करून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
स्थानिकच आता सन्माननीय कछवे सरांनी सांगितलं की भरपूर कार्यकर्ते हे उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या सगळ्यांचा भावनांचा आदर करत जबाबदार पदाधिकारी सगळे एकत्र येऊन आणि त्याच्यावर एकमताने निर्णय होईल. जो सगळ्यांना निर्णय मान्य असेल तो आम्हालाही मान्य असेल सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, आणि त्या निर्णयाप्रमाणे पुढे निवडणुकीचे जे सोपस्कार आहेत त्या
आपण थेट मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात लढलात, चांगल्या पदाधिकारी तुम्ही दुसऱ्या नंबरला होतात, तुमच्याबरोबर अद्वय हिरे देखील आले, तुषार शेवाळे आले, प्रसाद हिरे आले. नेमकं पुढे आता भाजपाची मोठ नेमकी एकीकडे चालणार आहे की एकेरी चालणार आहे?
सर्व मिळून चालणार आहे, एकेरी चालायचा विषयच नाही. भाजप हा पक्ष संघटनाचा पक्ष आहे. पक्ष संघटन सगळे मिळून जी भूमिका होईल त्या भूमिकेप्रमाणे पुढचे सगळे निवडणुकीची रणनीती राहील. भाजप हा संघटनाचा पक्ष आहे. छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आणि ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा एकत्रित विचारविनिमय करून या सगळ्या निवडणुकीच्या रणनीतीला सामोरं जाणार आहोत आम्ही सगळे मिळून. मी मालेगाव महानगरपालिका आता ही लवकरच त्याची निवडणूक सुरू, रणनीती सुरू होणार आहे निवडणूक. मी ह्या निमित्ताने तमाम मालेगावातील भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे आणि जे काही इच्छुक कार्यकर्ते असतील, सगळ्या सन्मान्य नेते मंडळींच्या वतीने मी तमाम मालेगावातील होतकरू कार्यकर्त्यांना आणि इच्छुक उमेदवारांना विनंती करतो की आज हे आपले पक्षाकडून आलेले फॉर्म ही वाटपाला सुरुवात झालेली आहे. जे काही इच्छुक उमेदवार असतील ज्या ज्या वार्डामध्ये, त्यांनी हे फॉर्म एवढ्या 2-3 दिवसामध्ये कार्यालयातनं घ्यायचे आहेत आणि हे फॉर्म व्यवस्थितरित्या भरून 12-13 तारखेपर्यंत आपल्याकडे कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. कार्यालयातनं म्हणजे आजच मी सगळ्यांचं जे आमचं एकमताने ठरलं तर 14 तारखेला इच्छुक जे उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती होणार आहे आणि त्या मुलाखतीमध्ये सगळा जो काही गोषवारा राहील तो वरिष्ठ कार्यालयामध्ये, प्रदेश कार्यालयामध्ये पाठवला जाईल. त्याच्यावर सगळ्या गोष्टी विचारविनिमय करून योग्य त्या उमेदवाराची वरिष्ठांच्या अनुमतीने निवड होईल आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी पुढे निवडणुकीच्या सगळ्या सोपस्कार पूर्ण होतील. परंतु मी पुन्हा आणखीन एकदा आपल्या सगळ्या मालेगाव तालुक्यातील इच्छुक होतकरू उमेदवारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपण भारतीय जनता पार्टी कार्यालयातनं हे फॉर्म इच्छुक उमेदवारांनी घ्यायचे आहेत. 13 तारखेपर्यंत ते जमा करायचे आहेत. 14 तारखेला रविवार सुट्टीचा दिवस सगळ्यांना सोयीस्कर म्हणून रविवारी सर्वानुमते मुलाखती घेण्याचा दिवस आणि तारीख फिक्स झालेली आहे. म्हणून जास्तीत जास्त जे काही इच्छुक असतील त्यांनी हे फॉर्म घ्यावेत, वेळेवर भरावेत आणि 14 तारखेच्या मुलाखतीला मराठा दरबार येथे नियोजित करण्यात आलेला आहे. तर जास्तीत जास्त संख्येने आणि इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी तमाम जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
या पद्धतीने नगर परिषदांची निवडणुका बघितल्या, भाजपा शिवसेना शिंदे गटाची युती झालेली, आता इथं काय परिस्थिती असेल?
ते बघा, स्थानिक पातळीवर आम्हाला तो निर्णय करण्याचा अधिकार पण दिलेला आहे, पण काही ठिकाणी असं आहे की उमेदवार इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची नाराजगी उडवण्यापेक्षा त्या त्या ठिकाणी स्थानिक नेतृत्व ठरवतंय की आपल्याला युती करायची का नाही करायची. जर तसं संगनमताने झालं तर तो पण प्रयत्न करू, वरिष्ठ पातळीवर तो निर्णय करू, परंतु कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता त्या ठिकाणी त्यावेळेचा विचार होईल, पण आज काही ते निश्चित सांगू शकत नाही आपण.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.